जीएसटीचा फेरा कोगनोळी सेल्स टॅक्स नाक्याला बसला मोठा मारा. जीएसटी लागू झाल्यानंतर कोगनोळी येथील सेल्स टॅक्स नाका सामसूम झाला आहे. एकही दिवस सुट्टी नसणारा आणि नेहमी गर्दीत असणारा हा नाका शांत झाला आहे. दिवसा आणि रात्री कोगनोळीच्या नाक्यावर वाहनांच्या रांगा मोठ्या प्रमाणात असायच्या. अगदी काम करणाऱ्यांना तोंड वर सुद्धा काढायला येत नव्हतं, अशी गर्दी असायची. वर्षानुवर्ष इथल्या वाहनांचा भार सोसला. नाका वर्दळीचा भाग म्हणून समजला जायचा. आता वाहनं न थांबता जात आहेत. वाहनधारक म्हणाले, आम्हाला आता मोठा आनंद मिळतोय. या नाक्यावरती कागदपत्री तपासणी व शिक्कासाठी थांबणाऱ्या ट्रक चालक व क्लीनरसाठी असणारे हॉटेल, चहाचे गाडे आता बंद पडण्याच्या मार्गावर असल्याने हा व्यवसाय करणाऱ्या युवकांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. पंक्चर, ग्रीस मारणे, झेरॉक्स, भुईमुग विकणे आदी व्यवसाय बंद होण्याच्या मार्गावर असल्याने एकशे पन्नासहून अधिक युवकांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. येथे नाका बंद असल्याचा फलक लावण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी कोगनोळीहून अनिल पाटील.